Hi friends, Vitthal Joshi. या व्हिडिओमध्ये आपण एक आनंदाची बातमी पाहणार आहोत आणि म्हणजे आपलं जे महिला व बालविकास विभाग आहे त्याच्यामार्फत जे आपल्या अंगणवाडी आहेत त्या अंगणवाड्यांमध्ये एकूण अठरा हजार आठशे ब्याऐंशी पदांची भरती होणार आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये. तर याची संपूर्ण माहिती आपण या एकाच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याच्यामध्ये अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मद मदतनीस या दोन पदांचीही भरती असणार आहे. तर त्याची व्यवस्थित माहिती आपण पाहूयात. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि ही परमनंट भरती आहे, परीक्षा होणार नाही याच्यासाठी, पण सर्व माहिती व्यवस्थित पहा, कशी भरती होणार आहे, कशी न म्हणजे ती सर्व माहिती तुम्हाला कळून जाईल. आता ही जी भरती आहे ही कोणत्या जिल्ह्यात होणार आहे, त्याच्यानंतर कधी भरती होऊ शकते, ही सर्व माहिती आपण पाहूयात. आता जर तुम्हाला अंगणवाडी पर्यवेक्षिका ई बुक विकत घ्यायचा असेल तर प्ले स्टोअरवरून Vitthal Joshi ॲप डाउनलोड करा आणि अंगणवाडी पर्यवेक्षिका ई बुक विकत घ्या. टी सी एस पॅटर्ननुसार आणि जो काही अभ्यासक्रम आहे त्यानुसार सर्व माहिती दिलेली आहे. आता या ठिकाणी पहा, Maharashtra D G I P R यांनी काय माहिती दिलेली आहे. तर महिला व बालविकास विभागाच्या एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत अंगणवाडी सेविका पाच हजार सहाशे एकोणचाळीस म्हणजे अंगणवाडी सेविकेच्या पाच हजार सहाशे एकोणचाळीस जागा आहेत आणि अंगणवाडी मदतनीस यांच्या तेरा हजार दोनशे त्रेचाळीस अशा एकूण अठरा हजार आठशे ब्याऐंशी पदे भरण्यात येणार आहेत. संपूर्ण भरती प्रक्रिया आधी हे मी तुम्हाला वाचून दाखवतो, नंतर माहिती देतो. पहा, संपूर्ण भरती प्रक्रिया ही पारदर्शक पद्धतीने होणार असून उमेदवारांनी कोणत्याही आमिषाला बळी न पडण्याचे आवाहन महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी केले. राज्य शासन पंच्याहत्तर हजार पदभरती करणार आहे. यापैकी अठरा हजारपेक्षा जास्त पदभरती महिला व बालविकास विभाग करीत असल्याची माहिती तटकरे यांनी दिलेली आहे. आता या ठिकाणी लक्षात ठेवा, ही जी अठरा हजार आठशे ब्याऐंशी पदं आहेत ही कोणत्या जिल्ह्यात भरली जाणार आहेत तर महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमध्ये याच्या जाहिराती येणार आहेत. प्रत्येक जिल्ह्याची जाहिरात वेगवेगळी असेल आणि दोन पदं भरली जातील, अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस. आता याच्यामध्ये ही भरती कधी होऊ शकते तर ही भरती मार्च महिन्यात होण्याची शक्यता सर्वात जास्त आहे, कारण मध्यंतरी सोलापूर जिल्ह्याचे जे महिला व बालविकास अधिकारी होती त्यांनी ही माहिती दिलेली आहे की मार्च महिन्यात अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांची भरती होणार आहे. तर त्याच वेळेला सर्व जिल्ह्यांची भरती होईल असं म्हणजे हीच शक्यता सर्वात जास्त आहे आणि प्रत्येक जिल्ह्यानुसार वेगवेगळ्या जागा असतील. आता या भरतीसाठी न परीक्षा नाही हे लक्षात असू द्या, फक्त फॉर्म भरायचा आहे आणि मग जे पात्र उमेदवार असतील त्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल आणि जॉईनिंग दिली जाईल. आणि त्यासाठीच त्यांनी महत्त्वाची सूचना काय दिलेली आहे की कोणत्याही आमिषाला बळी न पडण्याची. याचा अर्थ काय, आता काही दलालनं त्यांचा काही संबंधही नसतो या भरतीशी, कोणत्या अधिकाऱ्याशी पण ते संबंधित नसतात, पण मधल्यामध्ये उमेदवारांना भेटतात, तुमचं काम करून द्यायचं असेल तर मला एवढे पैसे द्या, तुमचं काम शंभर टक्के होईलच. आणि मग मुलांना वाटतं हे असं फ्रॉड होत आहे की काय, तर असं काही फ्रॉड वगैरे होणार नाही आहे, असं स्पष्ट महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितलेलं आहे. आणि अशा आमिषाला बळी पडू नका, असल्या दलालांपासून सावध राहा. असा जर एखादा दलाल तुम्हाला अप्रोच झाला, म्हणजे तुम्हाला म्हटला की मी तुमचं काम करून देतो, एवढे पैसे द्या, तर त्याची कंप्लेंट ही पोलीस स्टेशनला करायची, यांनी माझ्याकडून एवढी मागणी केलेली आहे नोकरी लावून देण्यासाठी, पोलीस त्यांचं काम बरोबर करतील. त्यामुळे कोणत्याही आमिषाला बळी पडू नका, कोणतीही परीक्षा होणार नाही. आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस या दोन पदांची भरती होणार आहे. एकूण अठरा हजार आठशे ब्याऐंशी पदं भरली जाणार आहेत. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi हे आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Thank you very much.